आज मी आपल्याला इडलीसोबत खाण्यासाठी अशा दोन चटण्या बनवून दाखवणार आहे, ज्या की तुम्ही 10 मिनिटात बनवू शकता आणि खायला पण इतक्या चवदार लागतात की एकदा बनवाल तर नेहमी नेहमी बनवावंसं वाटेल. अशा या वेगवेगळ्या चटण्या एक मी खोबऱ्याचा वापर न करता व दुसरी खोबरं वापरून बनवणार आहे. मग तुम्हाला जी आवडेल ती एकदा बनवून पहा. तर चला मग व्हिडिओच्या सुरुवातीला आपण थन्नी चटणी बनवूया. ही एक साऊथची फेमस चटणी आहे, खास करून इडलीसोबत खाण्यासाठी फारच पसंत केली जाते. तर या चटणीसाठी सुरुवातीला मी हिरव्या मिरच्या मोठ्या चिरून घेतल्या आणि तसेच या चटणीतला ना मेन इन्ग्रेडियंट्स कांदा आहे, त्यामुळे मी मध्यम आकाराचे 4 कांदे घेतलेत आणि त्यातले 3 कांदे रफली चिरून घेत आहे व एक कांदा आपल्याला नंतर बारीक चिरून घ्यायचा आहे. तर असं कांदा वगैरे चिरून घेतल्यानंतर गॅसवर पॅन किंवा कढई गरम करायला ठेवून त्यात साधारण 1 चमचा तेल टाकून तेल तापलं की त्यामध्ये घालायचं 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या व अर्धा इंच आलं व सोबत मोठार चिरलेल्या हिरव्या मिरच्या. हा, इथं हिरव्या मिरच्या तुम्ही तिखट कसं खाता त्यानुसार म्हणजे तुमच्या चवीनुसार घ्या. असं काही सेकंद परतून घेतल्यानंतर यामध्ये मोठार चिरलेला कांदा घालून कांद्याला थोड्या वेळ म्हणजे फक्त ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथं आपल्याला ना कांद्याला जास्त रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचं नाही. हे पहा, कांदा असा हलकासा ट्रान्सपरंट झाला की यामध्ये 2 मोठे चमचे डाळवं आणि चवीपुरतं मीठ घालून अगदी थोड्या वेळ याला परतून घेत घेत मिसळायचं. तर पहा, आपल्याला याला खूप जास्त भाजायचं नाही. तर हे सर्व असे हलके भाजले की याला काढून घ्यायचं आणि ते पूर्ण गार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. तर असं सर्व जिन्नसांना मिक्सरच्या भांड्यात काढलं की मग यात घालू 1 मोठा चमचा भाजलेले शेंगदाणे. तर बघा, ही चटणी शेंगदाणे न घालता सुद्धा चांगलीच लागते. मग असं आवडत असेल तरच वापरा, नाहीतर स्किप करू शकता. त्यानंतर यात भरपूर देठासह कोथिंबीर व पाणी घालून याला वाटायचं आणि अशी स्मूथ चटणी बनवायची आहे. आता चटणीला फोडणी देण्यासाठी त्याच पॅनमध्ये 1 मोठा चमचा तेल टाकून तेल चांगलं तापलं की त्यात घालायचं 1 मोठा चमचा उडदाची डाळ, 1 चमचा मोहरी व 1 चमचा जिरं. जिरं मोहरी फुलल्यासारखी झाली की एक बारीक चिरलेला कांदा व त्यासोबत 6 ते 7 कढीपत्त्याची पानं घालून सर्वांना छान म्हणजे जोपर्यंत कांदा चांगला सोनेरी होत नाही ना तोपर्यंत परतून घेऊया. मी यात सुरुवातीलाच सुक्या लाल मिरच्या घालायला विसरले होते म्हणून आता घातल्या आहेत. या तसंही कांद्यासोबत चांगल्या फ्राय होतील. तर पहा, कांदा असा हलका ब्राऊन झाला की मग यात घालायचा आहे वाटून ठेवलेली चटणी आणि मग यात चटणी घट्ट पातळ जशी हवी त्या हिशोबाने पाणी आपल्याला यावेळेसच मिसळून घ्यायचं आहे.
तसं ही चटणी ना उडपी हॉटेलमध्ये थोडी पातळच बनवली जाते, म्हणून मी माझ्या हिशोबाने यात साधारण 1 कप पाणी घालून थोडी पातळच चटणी बनवली आहे. तर बघा, या चटणीला इथं आपल्याला उकळून वगैरे अजिबात घ्यायचं नाही. तर यात पाणी मिसळून घेतल्यानंतर चटणी हलकी गरम झाली की लगेच गॅस बंद करून घ्यायचा आणि चटणी दुसऱ्या बाउलमध्ये काढायचा आहे. तर आपली मस्त चवीची थंडी चटणी तयार झाली. मग काय, याला गरमागरम कशाही सोबत एकदा खाऊन तर पहा, इतकी आवडेल की परत परत बनवाल हे नक्की. चला तर आता दुसरी चटणी बनवूया. मग त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात 1 वाटी ओल्या खोबऱ्याचे पातळ चिरलेले तुकडे घालू. यासोबत भिजवलेल्या 4 लाल मिरच्या. ह्या मिरच्या ना बऱ्यापैकी तिखट तर आहेतच, पण त्याशिवाय यांच्यामुळे चटणीला रंगसुद्धा चांगला येतो, म्हणून मी वापरला आहे. तसं तुम्ही तुमच्या आवडीनुसार व चवीनुसार बेडगी मिरची घालू शकता. मग यात थोडासा चिंचेचा तुकडा, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या व अर्धा इंच आलं, तसेच 2 मोठे चमचे डाळवं घातलं व शेवटी चवीपुरतं मीठ घालून पाणी न घालता याला वाटायचं. काय आहे ना, जर तुम्ही आधीच पाणी घालून या चटणीला वाटलात ना तर यातलं खोबरं वगैरे व्यवस्थित वाटलं जात नाही. यात बरेच खोबऱ्याचे व डाळव्याचे कण तसेच राहतात, म्हणून याला आधी पाणी न घालता वाटून घ्यायचं आणि मग चटणी घट्ट पातळ जशी बनवायची आहे त्यानुसार पाणी घालून याला बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि असं चटणी वाटून घेतल्यानंतर लगेच एका भांड्यात काढून घेऊया. तसं या चटणीला थोडंसं दाणेदार म्हणजे रव्यासारखं वाटून घेतलात तरी खायलाही भारीच लागते. तर आता याला फोडणी द्यायचं आहे, म्हणून मी अशा एका पॅनमध्ये 1 चमचा तेल चांगलं तापवलंय. आता यात घालू 1 चमचा उडदाची डाळ, 2 चिमूट हिंग आणि 1 चमचा मोहरी व यासोबत 1 चमचा जिरं. जिरं मोहरी फुलले गेले की गॅस बंद करून मगच यात 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, त्यानंतर लाल सुक्या मिरच्या घालायच्या. तर कढीपत्ता व लाल मिरच्या जास्त करपू नयेत म्हणून शेवटी गॅस बंद करून मगच घाला आणि मग लगेच फोडणी चटणीवर ओतून घ्यायचं आहे. तर पहा, आपली अगदी मस्त चमचमीत चवदार अशी ही चटणीसुद्धा तयार झाली. तर इथं मी दोन्ही चटण्या पातळच बनवल्या आहेत, कारण आज मी नाश्त्यामध्ये इडलीचा बेत केला आहे आणि मस्त गरमागरम इडलीसोबत आम्हाला पातळच चटणी खायला आवडते. तसं या चटणीला तुम्ही तुमच्या हिशोबाने दाटसर बनवून म्हणजे घट्ट पातळ हव्या तशा बनवून इडलीच काय तर डोसा, अप्पे, उत्तप्पा कशाही सोबत खा, या खायला अप्रतिम लागतात.